Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
NANDED पंचायत समिती अर्धापूर येथे मान्सूनपूर्व तयारीसाठी पाणी गुणवत्ता कार्यशाळा संपन्न. अर्धापूर पंचायत समितीच्या आरोग्य विभाग आणि पाणीपुरवठा विभाग, आयुष्यमान आरोग्यवर्धिनी केंद्र येळेगावच्या वतीने आज पंचायत समिती अर्धापूर सभागृहात मान्सूनपूर्व तयारी पाणी गुणवत्ता कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये पाणी गुणवत्ता संनियंत्रण सर्वेक्षण कार्यक्रम, जलजीवन मिशन या बाबतीत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. ग्रामीण भागातील लोकांना शुद्ध पाणी पुरवठा मिळावा, लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, जलजन्य आजारांचा उद्रेक होऊ नये यासाठी कार्यशाळा ग्रामपंचायतचे जलसुरक्षक, आशा आरोग्य कर्मचारी यांना ग्रामीण भागात पाणी शुद्धीकरण करण्याची पद्धत, मान्सूनपूर्व स्वच्छता सर्वेक्षण, रासायनिक पाणी नमुने तपासणी अभियान, प्रयोगशाळेत पाणी नमुने दूषित आल्यावर ग्रामपंचायत स्तरावर करायची उपाययोजना, जलजीवन मिशन अंतर्गत प्राप्त रासायनिक पाणी नमुने तपासणी, एफ टी के किट आणि bacteriological field test kit, bleaching powder वापर पद्धत याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले आहे.
पाणी गुणवत्ता व संनियंत्रण या बाबतीमध्ये ग्रामीण भागामध्ये तीन प्रमुख भाग आहेत. त्यात पाणी गुणवत्ता संनियंत्रण, पाणी गुणवत्ता सर्वेक्षण आणि माहिती व्यवस्थापन पद्धती या तिन्ही भागामध्ये ग्रामीण भागातील जनतेला जे काही पाण्याचे स्रोत आहेत, पिण्याच्या पाण्याचे स्रोत आहेत, उद्गम आहेत, उद्भव आहेत किंवा सोर्स म्हणू आपण, असे वेगवेगळे शब्द आहेत. त्यात मग हातपंप आहेत आणि विहिरी आहेत. प्रामुख्यानं या दोनच बाबीपासून ग्रामीण भागामध्ये पाणीपुरवठा होतो. यात दोनही सोर्सचं पाणी हे कसं शुद्ध जनतेला मिळेल या अनुषंगानं हे तीन प्रमुख भाग आहेत. संनियंत्रणामध्ये रासायनिक व अणुजैविक तपासणीचा भाग येतो. पाणी गुणवत्ता संनियंत्रण समिती आहे, त्या सं संनियंत्रण समितीनं आपल्या गावातील जनतेला पाणी कसं शुद्ध मिळेल हे बघायचं आहे. शिवाय माहीत पाणी गुणवत्ता सर्वेक्षणाच्या वेळेस सर्वेक्षण करताना पाण्याच्या स्रोताच्या आजूबाजूला किमान शंभर फुटापर्यंतच्या अंतरावर कोणाचाही शौचालय किंवा उकंडा ज्याला म्हणतो, उकिरडा म्हणतो आपण, तो असता कामा नये. कारण कारण ते पाणी मुरून त्या उद्गमामध्ये जाऊ शकतं आणि अशुद्ध पाणी जनतेला जातं आणि आरोग्याचा प्रश्न तिथं निर्माण होऊ शकतो. आणि ह्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये, शुद्ध पाणी जनतेला मिळावं या हेतूनं रासायनिक आणि जैविक तपासणी मै वर्षातून दोन वेळेस करणे आहे. आणि क्लोरीनचा, टी सी एल पावडरचा उपयोग करून पाणी जनतेला पुरेसं शुद्ध स्वरूपात मिळेल याची सर्वांनी सनी म्हणजे प्रशासनाने आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेने सुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. शिवाय हातपंपाचा जो ओटा आहे तो ओटा व्यवस्थित बसवला आहे, म्हणजे सद्यस्थितीत चांगला आहे किंवा नाही, त्याच्या आजूबाजूला पाणी मुरतं का आणि तेच सोर्समध्ये जातं का, आणि त्या व्यतिरिक्त पुन्हा लेकरांकडून हातपंपाच्या दांड्याला त्याचा गैरवापर करून नादुरुस्त करण्याचा प्रयत्न लेकरांकडून होतो, ते सुद्धा टाळण्याचं काम हे तिथल्या स्थानिकच्या लोकांनी करणं आवश्यक आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.